आपले राहाता नगर परिषदेचे सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी दहा प्रभाग आणि वीस सदस्य आपल्याला निवडून द्यायचे, वीस नगरसेवक. आता जे इथं आरक्षण सोडत जाईल त्याच्यानुसार मी आता निकाल जाहीर करतो. प्रभाग क्रमांक एक त्याची अं, एक अ ही जागा ओबीसी महिलासाठी, हं? नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि एक नंबर मध्ये दुसरी जागा एक ब सर्वसाधारण सर्वसाधारण ठीक आहे. नंतर दोन नंबर दोन नंबर मधला दोन ब अनुसूचित जमाती महिलासाठी आणि दोन ब सर्वसाधारणसाठी. नंतर तीन अ अनुसूचित जाती महिला आहे आणि तीन ब सर्वसाधारणसाठी. नंतर चार अनुसूचित जाती महिला आणि चार ब सर्वसाधारणसाठी. नंतर पाच अ नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी, पाच ब सर्वसाधारण महिला आहे. नंतर सहा अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, सहा ब सर्वसाधारण महिला, सात सात अ सर्वसाधारण महिला आणि सहा ब सर्वसाधारणसाठी, आठ अ अनुसूचित जातीसाठी आणि आठ ब सर्वसाधारण महिलासाठी, नऊ अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, नऊ ब सर्वसाधारणसाठी, दहा ब नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला आणि दहा ब सर्वसाधारणसाठी. म्हणजे अशा तऱ्हेने आपले दहा महिला आहेत रिझर्वेशन आणि दहा पुरुष. आपण.